सविस्तर समजायचं असेल तर हे आधी कळून घ्यायला हवं की महादेव मुंडेंची हत्या का, कधी, कुणी केली. महादेव मुंडे हे बीडमधले स्थानिक व्यापारी होते. ते पिग्मी एजंट म्हणून ओळखले जायचे आणि काम करायचे. आता पिग्मी एजंट म्हणजे काय, तर बँकेचा प्रतिनिधी म्हणून लोकांच्या घरी जाऊन पैसे गोळा करायचे आणि ते त्यांच्या नावे बँकेत जमा करायचे. पण याच महादेव मुंडेंची वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसला परळीतल्या तहसील कार्यालयासमोर हत्या करण्यात आली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांचा मृतदेह सापडला. त्यावेळी मृतदेहावर मारल्याच्या जखमा होत्या, गळा कापलेला होता, हातावर, गालावर, पाठीवर वार करण्यात आलेले दिसत होते. मुंडेंच्या हत्येनंतर मारेकऱ्यांनी त्यांनी जमा केलेले पिग्मीचे लाख सव्वा लाखाचं कलेक्शन म्हणजे तेवढे रुपये हे सुद्धा पळवून नेले होते. कारण महादेव मुंडेंचा मृतदेह मिळाला तेव्हा त्यांचा मोबाईल, हातातली अंगठी, लॉकेट सुद्धा गायब होतं. आता त्यांची हत्या का आणि कुणी केली, तर भाजप आमदार सुरेश धस यांनी केलेल्या दाव्यानुसार महादेव मुंडेंची हत्या केवळ बारा गुंठे जमिनीच्या किरकोळ कारणातून झाली आहे आणि ही हत्या वाल्मिक कराड आणि त्याच्या मुलानंच घडवून आणल्याचा त्यांचा आरोप आहे. आणि याविषयीच खरं तर बाळा बांगर यांनी सुद्धा आरोप केलेले आहेत. याशिवाय बीड पोलीस दलातील अधिकारी गुंड टोळीला मदत करत असल्याचा आणि एस पी खालच्या अधिकाऱ्यांचा ऐकून निर्णय घेत असल्याचा गंभीर आरोप सुद्धा सुरेश धसांचा आहे. आता मुद्दा येतो की हे प्रकरण म्हणजे महादेव मुंडेंचं प्रकरण चर्चेत का आलंय आणि आताच चर्चा इतकी का होते, तर त्याची तीन महत्त्वाची कारणं आहेत. पहिलं म्हणजे बाळा बांगर जे वाल्मिक कराडचे जुने सहकारी राहिलेत त्यांनी केलेले खळबळजनक दावे. दुसरं म्हणजे महादेव मुंडेंच्या पत्नीनं गेल्या आठवड्यात उचललेलं टोकाचं पाऊल आणि बरं झाल्यानंतर रुग्णालयातून बाहेर येताच बीड पोलिसांना दिलेला एका महिन्याचा अल्टिमेटम. आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी गृहमंत्री नात्यानं विधानसभेत दिलेलं निवेदन. आता या तीन मुद्द्यांवर सविस्तर बोलूया. पहिला मुद्दा म्हणजे बाळा बांगर यांनी काय काय खळबळजनक दावे केलेत. तर महादेव मुंडेंचा मर्डर हा कराडच्या जवळच्या रक्ताच्या नात्यातल्याच लोकांनी केलाय. हत्या केल्यानंतर वाल्मिक कराडच्या टेबलवर मुंडेंचं कातडं, हाडं आणि रक्त आणून ठेवलेलं. एवढंच नाही, यानंतर वाल्मिक कराडनं मारणाऱ्यांना शाबासकी दिली आणि गाड्याही गिफ्ट दिल्याचा दावा बाळा बांगर यांनी केलाय. आणि तसाच उल्लेख हा महादेव मुंडेंच्या पोस्टमार्टममध्ये नमूद केल्याचं सुद्धा बाळा बांगर यांचं म्हणणं आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे माझ्या समोरच वाल्मिक कराडनं तिघांना मारलं असून त्याचा मी साक्षीदार आहे असा दावा सुद्धा बाळा बांगरचा आहे. तसंच जेव्हा वाल्मिकसोबत बिनसलं तेव्हा एका सरपंचाच्या खुणात तुला अडकवणार अशी धमकी सुद्धा वाल्मिकनं आपल्याला दिल्याचं बाळा बांगरनं म्हटलंय. याशिवाय आजही माध्यमांशी बोलताना महादेव मुंडे हत्या प्रकरणातील प्रत्यक्षदर्शीची हत्या ही वाल्मिकच्या टोळीनंच केल्याचा खळबळजनक दावा बाळा बांगरनं केलाय. आता त्यानं नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
हो, नक्कीच हा मोठा विषय आहे, म्हणून तर मी आपल्या समोर सत्यता मांडत आहे. वाल्मिक कराडचे प्रशासनामध्ये लागेबंदे व त्याचं वर्चस्व एवढं वाढलेलं होतं की त्या महादेव मुंडेची हत्या वाल्मिक कराड त्याच्या मुलाच्या सांगण्यानुसार झाल्या झाल्यानंतर तिथं जो प्रत्य-, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार व्यक्ती होता त्याचीही नंतर मृ-, मृत्यू झाला, त्याची हत्या झाली. ती कशी झाली तर त्याला नैसर्गिक मृत्यू दाखविला, म्हणजे त्यांनी स्वतःहून जीव दिला वगैरे असं. पण ती हत्या वाल्मिक कराडनेच करायला लावली होती.
बाळा बांगरनं खरं तर या प्रकरणात धसांप्रमाणेच तत्कालीन बीड पोलीस प्रशासनावरही गंभीर आरोप केलेत. त्यामुळे हा पहिला मुद्दा झाला. आता दुसरा मुद्दा येतो तो ज्ञानेश्वरी मुंडेंचा. ज्ञानेश्वरी मुंडे या महादेव मुंडेंच्या पत्नी आहेत. त्यांनी गेल्याच आठवड्यात टोकाचं पाऊल उचललं होतं आणि पोलिसांना अल्टिमेटम दिला होता. झालं काय तर महादेव मुंडेंची हत्या झाल्यानंतर आठ दिवसात आरोपींना पकडण्याचं आश्वासन पोलिसांनी दिलं होतं. मात्र वास्तव काय आहे तर आठ दिवस नाही, अठरा महिने उलटलेत. अठरा महिने उलटल्यानंतरही या प्रकरणात अजूनही पोलिसांनी आरोपींना अटक केलेली नाहीये आणि तोच ज्ञानेश्वरी मुंडेंचा राग आहे. बाळा बांगर जे या घटनेतील प्रत्यक्षदर्शी आणि साक्षीदार आहेत ते जे दावे करतायत त्यानुसार पोलीस तपास का करत नाहीत असा सवाल सुद्धा ज्ञानेश्वरी मुंडेंचा आहे. आणि दरम्यान बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या भेटीनंतर समाधानकारक उत्तर न मिळाल्यानं गेल्याच आठवड्यात ज्ञानेश्वरी मुंडेंनी एस पी ऑफिस बाहेरच विष प्राशन करून टोकाचं पाऊल उचललं होतं. त्यानंतर त्यांना जिल्हा रुग्णालयात अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आलं होतं. तिथे बहात्तर तासांच्या उपचारानंतर ज्ञानेश्वर मुंडे यांना प्रकृती सुधारली आणि मग त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. तरी महिन्याभरात आरोपींना अटक न झाल्यास आपण आत्मदहन करून स्वतःला संपवण्याचा इशारा ज्ञानेश्वरी मुंडेंनी दिलाय. शिवाय या प्रकरणी परळीतल्या धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरून फोन आल्यानंतर तपास बंद झाल्याचाही त्यांचा आरोप आहे. शिवाय माझी मुलं बाबांना का मारलं अशी विचारणा करत असल्याचं सुद्धा ज्ञानेश्वरी मुंडे भावूक होत सांगतात. त्यामुळे वाल्मिक कराड जो धनंजय मुंडेंचा राईट हँड मानला जातो, संतोष देशमुख हत्याकांडाचा मास्टरमाइंड मानला जातो, त्याच्यावर तसे आरोप केले जातात. याच वाल्मिक कराडच्या नात्यातल्या लोकांनी, रक्तातल्या लोकांनी महादेव मुंडेंची हत्या केल्याचा आरोप बाळा बांगरनं सुद्धा केलाय. त्यामुळे आता वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात गेलाय हे निश्चित. पण असं असतानाही वाल्मिक कराडच्या वाढत्या गुन्हेगारीमागे धनंजय मुंडेंचा हात असल्याचा आरोप सुद्धा वारंवार विरोधकांकडून करण्यात येतो. आणि आता संतोष देशमुख हत्याकांडानंतर महादेव मुंडे हत्याकांडातही वाल्मिक कराडचा हात असल्याचं निष्पन्न झालं आणि ज्ञानेश्वरी मुंडेंनी परळीतला बंगला, जगतमित्र कार्यालयाचा उल्लेख केल्यानंतर या प्रकरणात धनंजय मुंडेंची पुन्हा गोची होणार का असा सुद्धा सवाल उपस्थित केला जातोय. तिसरा मुद्दा म्हणजे फडणवीसांनी विधानसभेत दिलेलं निवेदन. आता फडणवीस विधानसभेत नेमकं महादेव मुंडे प्रकरणात काय बोलले होते ते आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूयात.
मोठ्या प्रमाणात तपास चाललेला आहे. आतापर्यंत तंत्रज्ञानाचा वापर करून मिळालेल्या माहितीचं विश्लेषण करून एकशे शहाण्णव इसमांकडे विचारपूस केली आहे. मयत याचा पैशाचे देवाणघेवाणीवरून कुठे वाद झाला होता का याबाबत त्र्याऐंशी साक्षीदारांकडे तपास केलेला आहे.
जे काही मोबाईल क्रमांक आलेले आहेत, मेल किंवा त्यांच्या याच्यावर सेव्ह आहेत, दोनशे शहाऐंशी लोकांकडे तपासणी केलेली आहे. सदतीस साक्षीदारांचे जबाब नोंदवलेले आहेत आणि त्यासोबत जो काही व्हिसेरा अहवाल आहे या संदर्भातही मोठ्या प्रमाणात पुन्हा त्याची तपासणी करणं चाललेलं आहे.
त्यामुळे वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते आज मितीपर्यंत म्हणजे एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत महादेव मुंडे हत्या प्रकरणात अठरा महिन्यांनंतरही एकाही आरोपीला अटक झालेली नाही आहे. त्यामुळे पोलिसांकडून वारंवार दिशाभूल केली जात असल्याचा आरोप महादेव मुंडेंच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडेंचा आहे. तरी आता या प्रकरणी पुढे काय कारवाई होते, आरोपींना खरंच या महिन्याभराच्या काळात अटक होतेय का, या प्रकरणी बीड पोलीस प्रशासन काय कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर कळवा. हा माहितीपर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर फ्रेंड्स अँड फॅमिली सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका.